हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तीस मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. या गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षाची सुरुवात होते. तर या गुढीपाडव्यालाच ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली, तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवांनी विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सप्तयुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा साजरा केला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि म्हणून या दिवशी सोनं चांदी खरेदी केले जातं. पण सोन्या चांदीचे भाव इतके गगनाला भिडलेले आहेत आणि त्यामुळे आपल्या सर्वसामान्य लोकांना सोनं चांदी खरेदी करणं हे शक्य होत नाही आणि म्हणून या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्यापेक्षा या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी घरात या ठिकाणी ठेवा मूठभर धने, त्यामुळे घरात इतका पैसा येईल की पुढील सात पिढ्या पैशांवर तुम्ही राज्य कराल. घरातील दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करेल. पतीची, मुलांची आणि अगदी कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा धण्यांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. गुढीपाडव्याचा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते कधीच वाया जात नाहीत आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. उपाय करण्यासाठी आपल्याला जे धणे लागणार आहे तर ते उद्याच्या दिवशी तुम्हाला खरेदी करायचे आहेत. जरी तुमच्या घरामध्ये आधी धणे असतील तरी सुद्धा उपाय करण्यासाठी ते तुम्हाला घ्यायचे नाहीये. तर पहा, या दिवशी सोन्या चांदीपेक्षा मौल्यवान अशा काही वस्तू घरामध्ये खरेदी करून आणल्या जातात, जसं की धणे, हळद, त्याचबरोबर देवघराच्या संबंधित काही वस्तू असतील तर त्या वस्तू, चण्याची डाळ आणि या ज्या काही वस्तू आहेत तर त्या लक्ष्मीकारक मानल्या जातात. म्हणून या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही झालं तर यासारख्या वस्तू खरेदी केल्या जातात. कारण हा जो दिवस आहे तर तो साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस मानला जातो, म्हणून याच शुभ मुहूर्तावरती तुम्हाला हा उपाय करण्यासाठी धने खरेदी करायचा आहेत.
अगदी तुम्ही पाच किंवा दहा रुपयाचे धणे आणले तरी सुद्धा चालतील. तर उद्या हा उपाय जो आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर आपल्या पतीची प्रगती होत नसेल, पती हा उद्योग व्यवसाय करत असेल किंवा नोकरी करत असेल पण नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, पतीची कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही, कोणतीच गोष्ट त्याच्या मनासारखी घडत नसेल तर पतीची उत्तम प्रगती होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी असा मानला जातो. तसेच तुमच्या घरात मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, त्यांचा अभ्यासामध्ये नोकरीमध्ये हवं तसं त्यांना यश मिळत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. तसेच एक दिवा हा तुम्हाला तुमच्या घरातील तुळशीजवळ लावायचा आहे आणि त्यानंतर एक दिवा हा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला घरातील कर्त्या पुरुषाने करावा, म्हणजे जो आपल्या घरामध्ये धन कमावून आणतो, आपल्या घरामध्ये पैसा धन घेऊन येतो तर त्याच व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. पण त्या व्यक्तीला हा उपाय करणं शक्य नाही झालं तर घरातल्या लक्ष्मीने हा उपाय करावा. घरातील स्त्री ही सुद्धा लक्ष्मीच असते आणि म्हणूनच तिने हा उपाय केला तरीही चालेल. आता सर्वप्रथम या दिवशी आपण जे धणे खरेदी करणार आहे तर ते एका वाटीमध्ये तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. वाटी घेताना प्लास्टिकची घेऊ नका, स्टीलची किंवा तांब्याची वाटी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे धणे आहे तर ते सर्वप्रथम धणे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचे आहेत. धण्यांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धण्याची जी वाटी आहे तर ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण करताना फलश्रुतीचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर हे धणे अभिमंत्रित तुम्हाला करायचे आहेत. तर यानंतर काय करायचं आहे, एक आसन घ्यायचं आहे आणि हे आसन देवघरासमोर ठेवायचं आहे आणि आपल्या घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे किंवा स्त्री असेल किंवा पुरुष असेल तर त्या व्यक्तीला त्या आसनावरती बसवायचं आहे. बसवताना फक्त त्याचा चेहरा दक्षिण दिशेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला तोंड करून बसू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, जर आपला पती घरामध्ये कर्ता पुरुष असेल तर तो घरामध्ये धन कमावून आणत असेल तर त्याला बसवायचं आहे आणि पत्नीने त्या वाटीमधले मुठभर धणे हातात घ्यायचे आहेत आणि आपल्या पतीवरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळेला तुम्हाला ते ओवाळून घ्यायचं आहे.
त्यानंतर दुसरी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये ओवाळून घेतलेले धणे दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक लाल रंगाचा तुम्हाला पेपर घ्यायचा आहे आणि त्या पेपरवरती तुम्हाला पाच किंवा अकरा किंवा सात असे जे धणे आहेत तर ते लाल रंगाच्या पेपरवरती ठेवायचे आहेत. आता हे जे आपण आपल्या पतीवरनं उतरून घेतलेले धणे आहेत तर तेच तुम्हाला त्या लाल रंगाच्या पेपरमध्ये ठेवायचे आहेत. त्याची तुम्हाला एक पुडी तयार करायची आहे आणि नेहमी आपल्या पतीच्या वॉलेटमध्ये ठेवायचे आहे. जेव्हा असे धणे आपल्या पतीच्या पर्समध्ये तुम्ही किंवा वॉलेटमध्ये ठेवता तेव्हा पतीला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, पतीची दिवसेंदिवस प्रगती होत राहते, तर त्याच्यावर कुठलंही संकट अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाहीत आणि लक्ष्मी नेहमी त्या व्यक्तीवरती प्रसन्न राहते. तसेच आपल्या घरातील जी मुलं आहेत तर ती सुद्धा धनासारखे मानले जातात, कारण आपल्या घरामध्ये आपण जे काही कष्ट मेहनत करत असतो तर ते आपल्या मुलांसाठीच करत असतो. मुलांची उत्तम प्रगती व्हावी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांच्यावर कुठल्याही संकट अडचण येऊ नये यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. आणि म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला जे वाटीमध्ये आपण जे धणे घेतलेले आहेत तर ते त्यातील मुठभर धणे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि मुलांवरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळेला तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. तुमच्या पतीवरनं जे धणे तुम्ही उतरवले आहेत तर ते तुम्हाला साईडला ठेवायचे आहेत पहिल्या वाटीमध्ये आणि जे आपण धणे घेतलेले आहेत तर ते नवीन धणे तुम्हाला घ्यायचे आहेत मुलांवरनं तुम्हाला उतरवून आणि ते तुम्हाला त्यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. त्यानंतर काय करायचं आहे तर सगळे धणे जे आहेत तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये एकत्र करायचे आहेत आणि त्यातले थोडेसे धणे हे तुम्हाला काढून तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायचे आहेत. बाकीचे धणे हे तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. तसेच जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही लाल कपड्यामध्ये थोडेसे धणे हे बांधून ठेवू शकता, त्यामुळे उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालत असतो. तसेच काही धणे हे तुम्ही एका पुडीमध्ये बांधून तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तांदूळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, तांदळाशिवाय कोणताही शुभ कार्य हे पूर्ण होत नाही. तर या दिवशी जेव्हा आपण धणे तांदळाच्या डब्यात ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तर हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.